नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामींचा संदेश. आता हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली मौल्यवान गोष्ट गमावू शकता. स्वामी म्हणतात, कधीकधी शांत राहणे, कधीच न बोलणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरू शकते. सर्व काही माझ्यावर सोपा आणि एकही मिनिट तुमचा काळजीत घालू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्याची काळजी घेईन. जेथे देवाचे अस्तित्व आहे तेथे आनंद आहे. तुम्हाला जीवनात आनंद अनुभवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुणांचे अनुसरण करा. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. आयुष्यात आपण किती वेळा हरलो आहे यांनी काही फरक पडत नाही, कारण प्रचंड स्वामींचे बळ पाठीशी असताना एक दिवस विजय नक्कीच होणार. आयुष्यात अडचणी येत असल्यास दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका फक्त चांगल्या कलाकारांनाच दिल्या असतात. कोणाशीही किती खोटं बोलत, कोणाला किती फसवलात तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला आणि परमेश्वराला कधीही खोटे बोलू शकत नाही आणि फसवू शकत नाही. तुमच्या सर्व कर्माचा लेखाजोखा स्वामींकडेच असतो. म्हणून जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. रागावर नियंत्रण ठेवा. रागात कधीही चुकीचे बोलू नका. मूड चांगला होतो, राग निघूनही जातो, पण बोललेले शब्द परत येत नाहीत. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावाच लागतो. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही हे जितकं सत्य आहे तितकं सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय दुसरे कोणीही नाही. मीपणा नको, अहंकार नको. ईश्वर हा सर्वत्र आहे. अहंकार मोक्ष प्राप्तीसाठी घातक आहे. आपण एकमात्र निमित्त आहोत. करता आणि करविता तोच एक स्वामीनाथ आहे, हे नेहमी लक्षात ठेवा.
अनन्य भावाने जो स्वामींना शरण जातो त्याचे सारे कष्ट हे परमपिता परमात्मा स्वामीराया उचलतात. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, स्वामीवर विश्वास आहे. टाईप करा आणि आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, काही चुकत असेल त्याच्यापासून पळून जाण्याऐवजी ते दुरुस्त करा, ते दुरुस्त करा, तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल. आपल्याला कोणी फसवले याचे दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद मात्र लांब काळापर्यंत राहतो. फसवणूक केली तर आज नाही तर उद्या तुमची फसवणूक होईल. जर तुम्ही आयुष्य सत्याने जगलात तर त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षणी शांती मिळेल. कुणालाही चांगलं किंवा वाईट म्हणण्याआधी विचार करा की जर कुणी तुम्हाला तेच शब्द बोलले तर तुम्हाला कसं वाटेल. भूतकाळ बदलला जाऊ शकत नाही, परंतु भविष्य आपल्या हातात आहे. आपण जोवर काही करत नाही तोवर सर्व अशक्य दिसते. प्रयत्न केल्यावर सर्व काही शक्य होते. स्वामी म्हणतात, वाईट कर्म करून तुला वाटत असेल स्वामी मला साथ देत आहे, तर तो तुझा भ्रम आहे. फक्त ही वेळ तुझी आहे एवढेच. मी शेवटपर्यंत त्यांच्यासोबत असतो ज्यांच्या कर्माचा उद्देश वाईट नसतो. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुळीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीही नसते. कुणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका. प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोललात तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. वेळच त्यांना त्यांची उत्तरं देणार. तुम्ही फक्त योग्य वेळेची वाट पहा. एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहाल? एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल, जो त्रास तुम्ही त्यांची चूक नसताना त्यांना दिला असेल. आपण ज्या कर्माने दुसऱ्यांना छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश होतो. कितीही ताकद पैसा असू द्या, म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दुखू नका, कारण नियती बदला घेतेच.
म्हणून स्वामी महाराजांनी हे अनेक वेळा सांगितले आहे, कर्माची भीती बाळगून कर्म करत जा. तुझ्या प्रत्येक कर्माचा, प्रत्येक जन्माचा लेखाजोखा माझ्याजवळ आहे. तुमच्या स्वप्नाचा पाठलाग करा. एक ना एक दिवस नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीमुळे ओळखले जाईल. फक्त थांबू नका, प्रयत्न सोडू नका, कारण थांबला तो संपला हे लक्षात ठेवा. तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांग आणि बघ, मी एका क्षणात दूर करेन. हा माझा शब्द आहे आणि हाच माझा तुला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, पुढे जा, संकटे दूर होतील. हम गया नहीं, जिंदा है और तेरे साथ है. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.